पवित्र तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया चिंता महापुण्यराशी. नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. गजानन
गणपती महाराज की जय.
रामकृष्ण. जय जय राम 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 जय जय राम
तुम्ही म्हणता ना का?
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
करकटेवरी ठेवोनिया.
करकटावरी ठेवोनिया.
करकटेवरी ठेवोनिया.
तुळशी हार
गळा कासे पीतांबर.
हार
कासे पीतांबर. आवडे निरंतर येती ध्यान.
आवडे
निरंतर येती ध्यान.
आवडे निरंतर येती ध्यान.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कुंडले तळपती श्रवणी.
मकर कुंडले तळपती श्रवणी.
कंठी कौस्तुभने विराजित.
कंठी कौस्तुभने विराजित. कंठी कौस्तुभने विराजित.
तुळशी हार गळा कासे पीतांबर.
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 आवडे निरंतर येते ध्यान.
आवडे निरंतर येती ध्यान.
आवडे निरंतर येती ध्यान. तुका म्हणे माझे येती सर्व सुख.
तुका म्हणे माझे येती सर्व सुख.
पायीन श्रीमुख आवडीने,
पाहिन
पाहिन श्रीमुख येची आवडीने.
तुळशी हार गळा,
गळा कासे पीतांबर,
तुळशी हार गळा
आवडे निरंतर येची ध्यान,
आवडी निरंतर
आवडे निरंतर येची ध्यान.
आवडी निरंतर
विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
पाय पड. ते गाठ बांधून दिली मागून मागून खराब पडली.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम
जय जय राम कृष्ण
हरी, जय जय राम जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी.
रूप पाहता
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
तो विठ्ठल
तुहा माधव
तो बहुत सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठली आवडी.
बहुत
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा देवी वर.
सर्व
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा. बरवा, तो माधव बरवा.
तो
तो माधव बरवा. माधव. जय जय राम कृष्ण हरी,
जय
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम, जय जय राम. तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही
तुम्ही संत माय बाप कृपावंत,
संत
कायमी पतित कीर्तिवानू,
काय
कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा धराया
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार
वाढावया सुख प्रेम भाव,
वाढावा प्रेम
वाढावया सुख भक्ती भाव धर्म,
वाढावया
सुख भक्ती भाव धर्म. तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी,
कामने
तुका म्हणे गुण चंदनाच्या अंगी,
तुका म्हणे
तैसे तुम्ही जगी संत जन, तैसे तुम्ही जगी संत जन. अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा
अवतार तुम्हा धराया कारण,
अवतार तुम्हा
उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा, उद्धराया जन जड जीवा. महायोग पीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातु मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंद कंदं प्रब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम नमन, रंगा करू प्रथम नमन.
करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताजीच्या,
दुसरे चरण संतांच्या, दुसरे चरण संतांच्या,
दुसरे चरण संताजी, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुमचा,
बाबाजी सद्गुरु दास तुमचा, बाबाजी सद्गुरु दास तुमचा.
बाबाजी सद्गुरु दास तुमचा. हो. जयाचे केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे, ते ते नमस्कारोनी आता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
इकडे ना मागून सोड आधी, मागून सोड, मागून
विठ्ठल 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 विठ्ठल
इकडून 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 असं ना इकडून. विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला.
विठ्ठल विठ्ठल. हो. जयांचे केले स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे, ते ते नमस्कारोनी आता. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन निरूपणासाठी निवडलेला अभंग वैराग्याचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, प्रेमाचा माळा, चैतन्याची चितकळा, ज्ञानवंत, कीर्तिमंत, श्रीमंत, आपल्या सर्वांच्या परमार्थिक अस्तित्वातील मानबिंदू असणारे, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी नीतिमूल्य शिकवणारे, ज्या वेद मार्गाने मुनी गेले त्या मार्गावर मार्गक्रमण करणारे, रात्रंदिवस गोविंदाचे पोवाडे गायणारे, ते देवाशिवाय दुसरं काही करत नाही. वैराग्याचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, प्रेमाचा मळा, चैतन्याची चितकळा, ज्ञानवंत, कीर्तिमंत, श्रीमंत, आपल्या सर्वांच्या परमार्थिक अस्तित्वातील मानबिंदू असणारे जगद्गुरु तुकोबाराय महाराज यांचा संतांचा महात्म्य सांगणारा अभंग आजच्या चिंतनासाठी निवडलेला आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, जगद्गुरु तुकोबाराय महाराजांचा अभंग घेतलाय म्हणजे त्यांची काहीतरी स्तुती करावी लागेल ना. ऐका त्या तुकोबारायांची परिस्थिती कशी होती. घरात नाही धान, पोटात नियान, गावात निमान, पण चित्तात समाधान, ते जगद्गुरु तुकोबाराय. विठ्ठल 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 विठ्ठल. कोण तुकोबाराय? शब्दाची मान, वैराग्याचे रान, तुम्हा आम्हा वारकऱ्याची शान, ते जगद्गुरु तुकोबाराय. विठ्ठल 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 विठ्ठल. कोण तुकोबाराय? त्रिभुवनाचे गुरु, अशा खंडाचे गुरु, भारत देशाचे गुरु, महाराष्ट्राचे गुरु, देऊ गावाचे गुरु, जालना जिल्ह्याचे गुरु, भोकरदन तालुक्याचे गुरु, कोपर्ड्याचे गुरु, तुमचे गुरु, माझे गुरु. इथून पुढे कीर्तन सुरू. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, सेवेला सुरुवात करण्या अगोदर अल्पासा पर्यार्दना वक्त्याचं कर्तव्य. याने याने गेले पहिलंच वर्ष या रकडोबा गणेश मंडळाच्या मित्रमंडळाने हे कीर्तन ठेवलेलं आहे. तुमचे सगळ्यांचे मला काही नाव माहित नाही, तुमचे सगळ्यांचे नाव उखाण्यात घेऊ का? रायका देऊला गेलो वासला गाता, ज्ञानेश आळंदीला गेलो वासली ज्ञानेश्वरी, तुमच्या सगळ्यांच्या चरणी माझा माता. विठ्ठल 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 विठ्ठल. तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानू, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरावया जन जड जीवा, वाढावया सुख भक्तिभाव धर्म, कुळाचारी नाम विठोबाचे, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराव्या जन जड जीवा, तुका म्हणे गुणा चंदनाच्या अंगी, तुका म्हणे गुणा चंदनाच्या अंगी, तैसे तुम्ही जगी संत जन, अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराव्या जन जड जीवा. विठ्ठल विठ्ठल.
या संपूर्ण मानवी जीवनाचं निरीक्षण केलं तर आपल्याला महाराज एक गोष्ट लक्षात येते, हे मनुष्य जीवन अपरिपूर्ण अशा प्रकारचं जीवन आहे. अपरिपूर्ण असणाऱ्या माणसाला परिपूर्णतेकडे जात असताना त्याला समाजातून वेगवेगळ्या प्रकारचं मदत, मार्गदर्शन, सहकार्य घ्यावं लागतं आणि तो त्या मदत, मार्गदर्शन आणि सहकार्यात जर तो परिपूर्णतेकडे वाटचाल करत असतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या परिपूर्णतेसाठी जे काही आपल्या समाजातून मदत, मार्गदर्शन, सहकार्य भेटतं त्याच्यामुळे समाजातील वेगवेगळ्या प्रकारचे घटकांचे आपल्यावरती उपकार होत असतात. माणसाने याचे नेहमी स्मरण ठेवले पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो महाराज, आपल्याला या समाजात दोन प्रकारचे व्यक्ती पाहायला भेटतात. एक आहे कृतज्ञ आणि एक आहे कृतज्ञ. आता कृतज्ञ म्हणजे काय, तर आपल्यावर केलेले उपकारची परत फेडतो, उपकारानेच फेडतो, त्याला कृतज्ञ म्हणतात. म्हणजे पाहुण्यांनी आपल्या मुलीच्या लग्नात फ्रीज घेतलं तर पाहुण्यांच्या मुलीच्या लग्नात आपण काय घेतलं पाहिजे? कुकर तर नाही, फ्रीजच घेतला पाहिजे. याला म्हणतात कृतज्ञ. विठ्ठल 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 विठ्ठल. दुसरा आहे कृतज्ञ. आता कृतज्ञ म्हणजे काय, तर आपल्यावर केलेले उपकार परत फेडतो, उपकारांना फेडतो, अपकारांना फेडतो, त्याला कृतज्ञ म्हणतात. म्हणून माणसाने कृतज्ञ राहू नये तर कृतज्ञ राहावे. म्हणजे पाहुण्यांनी आपल्या मुलीच्या लग्नात फ्रीज घेतला होता आणि जो कोणी पाहुण्यांच्या मुलीच्या लग्नात मिक्सर किंवा कुकर घेतो त्याला कृतज्ञ म्हणतात. विठ्ठल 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 विठ्ठल. महाराज, धन संपत्ती ही कधी कामाला येत नाही. माऊली म्हणतात, कृतज्ञ उपकारू केला का चोरा ती व्यवरू दिदला निसो गुस्तविला विसरे जैसा. माऊली म्हणतात, चोराच्या हातात जर व्यवहार दिला तर तो परिपूर्णतेला जाऊ शकत नाही. तसा कृतज्ञ माणसावर कितीही उपकार केला तरी तो विसरल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल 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 विठ्ठल. हो दृष्टांत भाऊ, एक साधू स्नान करण्यासाठी गंगेच्या तीरावर गेला आणि त्याने पाहिलं की एक विंचू पाण्यामध्ये वाट चाललाय. साधूच्या अंतःकरणात दया निर्माण झाली. साधू पाण्यामध्ये उतरले आणि त्या विंचवाला अलगदपणे आपल्या हातावर, तळ हातावरती उचलून घेतलं. आता मला सांगा, त्या विंचवाने साधूचे आभार मानले का? मानले का? तर नाही. ज्या हाताने विंचवाचा प्राण वाचवला त्याच हाताला विंचवाने नांगी मारली. नांगी मारता क्षणी तो विंचू पुन्हा एकदा पाण्यात पडला. साधूच्या अंतःकरणात पुन्हा एकदा दया निर्माण झाली. साधूंनी तो विंचू पुन्हा एकदा हातावर उचलला. हा सर्व प्रसंग नदीकडे चाललेला एका माणसाने पाहिला आणि तो म्हणला, ओ साधू महाराज, हा विंचू तुम्हाला इतक्या वेळापासून दंश करतोय तरी तुम्ही त्याचा प्राण का वाचवताय? साधूने दिलेले उत्तर आहे का? साधू म्हणाले, दंश करणं हा विंचवाचा धर्म आहे, तो त्याचा धर्म सोडत नाही, तर मी माझा प्राण वाचवण्याचा धर्म का बर सोडावा? तर सुभाषितकार म्हणतात, तक्षकस्य विषम दंते मक्षिकाया विषम शिरे वृक्षकस्य विषम पुच्छे दुर्जनम सर्व विषम. सुभाषितकार म्हणतात, सापाच्या दातात विष असतं, माशीच्या डोक्यात विष असतं, विंचवाच्या नांगीत विष असतं आणि दुर्जनाच्या सर्वांगात विष असतं. तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी. हो, तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. इथे साधू कृतज्ञ आहे आणि विंचू हा कृतज्ञ आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. हो, समाजातील लोकांनी आपल्यावर केलेल्या उपकाराची परत यदा कदाचित आपण परतफेड करू शकतो, पण ज्याच्या उपकारातून आपण उत्तीर्ण होऊ शकत नाही त्याची सुभाषितकार यादी सांगतात. रविचंद्र घना वृक्षा नदी गावस सज्जना येते परोपकाराय योग्य देवेन निर्मिता. विठ्ठल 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 विठ्ठल. हो महाराज, आपल्यावर 7 जण उपकार करतात. पहिला नंबर आहे तो म्हणजे रवी. रवी म्हणजे सूर्य. सूर्य आपल्यावर उपकार करतो की नाही? तो आपल्याला प्रकाश देतो. विचार करा महाराज, या जगात जर सूर्य उगवला नसता तर सूर्याने प्रकाश दिला नसता तर काय झालं असतं? विठ्ठल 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 विठ्ठल. हो, एका गुरुजींनी शाळेत सगळ्या मुलांना प्रश्न विचारला, मुलांना या जगात जर सूर्य उगवला नसता तर काय झालं असतं? त्या वर्गातील सगळ्यात ढ विद्यार्थी, त्याचं नाव बाळू. बाळूने हात वर केला, कोणीच हात वर केला नाही. गुरुजींना आनंद झाला. गुरुजी मुलांना म्हणाले, मुलांना टाळ्या वाजवा. सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या. आता बाळू उभा राहिला नाही. बाळू उभा राहिला, नुसतं उभा राहिला नाही तर तो बेंचावरती जाऊन उभा राहिला. पावडर लावलेला बाळू, सुद्धा बुटातला बाळू, मेकअप केलेला बाळू बोलायला लागला, गुरुजी या जगात जर आज सूर्य उगवला नसतं तर मी शाळेत आलो नसतो, तुमचं हे काळं तोंड बघितलं नसतं. विठ्ठल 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 विठ्ठल. हो महाराज, तर ऐका, सूर्य आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेत असतो. उपनिषद सांगतात, तमसो मा ज्योतिर्गमय. सूर्य देणाऱ्यामध्ये तर प्रकाश तर आहेच, पण तुकोबारायांची आणखी बेरीज करतात. रवी दीप हिरा दावी ती देख.
या जगात आपण अनेकांचे उपकार फेडू शकतो, पण आई वडिलांचे आपण कधीही उपकार फेडू शकत नाही. तर आई वडिलांचे आपण कधी उपकार फेडू शकत नाही. महाराज, तुमच्या बोलण्यावर एक शंका निर्माण होते, तुमच्या बोलण्यावर एक शंका निर्माण होते. या जगात परमात्म्याने स्त्री आणि पुरुष यांच्या शारीरिक आणि मानसिक जडणघडणीवरून विभागणी केलेली आहे, यांची विभागणी केलेली आहे. या समाजातील एखादा व्यक्ती एकतर आई होऊ शकतो ना तर बाप होऊ शकतो. आई कधी बाप होऊ शकत नाही, बाप कधी आई होऊ शकत नाही. आईकडे असणारं वास्तव्य, मातृत्व आणि बापाकडेची असणारी कठोरता कधी एका ठिकाणी होऊ शकत नाही. आईकडची वात्सल्यता, मातृत्व आणि बापाकडची असणारी कठोरता कधी एका ठिकाणी होऊ शकत नाही, मान्य आहे. पण ती आलीच तर ती संतांच्याच ठिकाणी येते. मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास, कठीण वज्रास बेदू ऐसे. महाराज म्हणतात विष्णू मेनापेक्षाही आम्ही मऊ आहोत आणि एखाद्या वज्राचं भेदन करू शकतो इतकंही आम्ही कठीण आहोत. आणि मृदू आणि कठीण हे दोन्ही एका ठिकाणी आलेले आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. या अभंगात चिंतन करत असताना जगद्गुरु तुकोबाराय महाराज यांनी संत माऊली वैष्णव मेरून साधकाचे मायबाप योगी यांचे योगी ज्ञानाचे सागर ज्ञानोबाराय यांना डोळ्यासमोर ठेवून अभंग लिहिलेले आहेत. महाराज, पुन्हा एकदा शंका निर्माण होते की या अभंगात कुठेही ज्ञानोबारायांचं नाव नसताना तुम्ही असं कसं म्हणू शकतात की अभंग ज्ञानोबारायांसाठीच लिहिला आहे? तर शास्त्र असं सांगतं, नाही प्रतिप्रसिद्धी, वस्तूची सिद्धी, वस्तूची ओळख ही प्रतिज्ञाने होत नसते, तर ती लक्षणाने होत असते. एखाद्या व्यक्तीचं नाव एखाद्या ठिकाणी घेतलं जात नाही, फक्त त्याच्या लक्षणावर सांगितलं जातं तो कोण आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, आई घरात स्वयंपाक करत असते, पप्प्या तिकून पळत येतो आणि आईला म्हणतो, आई आपल्या दारात एक बाबा आलेला आहे. आई म्हणते कसा आहे तो? पप्प्या म्हणतो मंदिराचा जसा कळस आहे तशी त्याने टोपी घातलेला आहे, मोराचे पीठ डोक्याला लावलेला आहे, हातामध्ये झोळे आहे आणि गायक लोक जसं झब्बा घालतात तसा त्याने झब्बा घातलेला आहे. आता मला सांगा तो कोण आहे? वासुदेव. तर तसं त्याच्या लक्षणानं तो लक्ष देतो. तसं या अभंगात माऊली ज्ञानोबरांचं नाव नाही पण लक्षण आहेत. आता मला सांगा, एक माणूस त्याला तीन तोंड, तो गायवर बसलेला आहे, त्याच्या हातात बाण. आता मला सांगा तो कोण आहे? कोण आहे? दत्त. तसं त्याच्या लक्षणानं तो लक्षात येतो. तसं या अभंगात माऊली ज्ञानोबरांचं नाव नाहीये पण लक्षण आहेत. विठ्ठल विठ्ठल.
आपण सर्व इथे, आपण सर्व मराठा आहोत. आणि एक गोष्ट सांगू, आपले संघर्ष योद्धा मनोज पाटील जरांगे हे 5 दिवस झाले मुंबईमध्ये अमरण उपोषण केलेलं आहे. महाराज, आपल्याला एक दिवस जेवण नाही केलं तर कसं होतं? जरांगे पाटलांनी 5 दिवस झाले अमर उपोषण धरलंय, कारण की आपल्यासाठी त्याने आज उपोषण मिळवलं आणि आपल्याला समाजाला आरक्षण मिळवून दिलं. मनोज जरांगे पाटलासाठी एकदा जोरदार टाळ वाजवा. विठोबा रखुमाई, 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 हो
लाव नाही करायला.
महाराज, माझ्या आयुष्यातलं हे पहिलं कीर्तन आहे आणि खरं म्हणलं तर आजचा दिवस भाग्याचा आहे. का बरं भाग्याचा आहे? एकतर आपल्या समाजाला आज आरक्षण भेटलं आणि माझा दिवस आजचा का बरं भाग्याचा आहे? तर माझं मागाच्या जन्मी तर काहीतरी पुण्य, माझ्या आई वडिलांचं काहीतरी पुण्य, की त्या पुण्यामुळं मला आळंदी सारख्या पवित्र ठिकाणी जागा भेटली आणि तिथं मी माऊलींच्या सानिध्यात राहून माऊली ज्ञानोबारायांची गुरुवार्यांची सेवा केली, म्हणून मी आज इथं उभं राहू शकलो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
रुमाल सोड. ज्ञानेश्वर माऊली. रुमाल सोड, रुमाल सोड, रुमाल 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 सोड, रुमाल.
बोलिलेले कुडे वेडे वाकुडे उत्तरे, पराशमा पराशमा.
इकडे उभा राह. नाही करा. आरती लावा, आरती घ्या, आरतीला आरती घ्या, आरती घ्या. हा दे ते आरती नाही, हा घेऊ घे ना, आरती घे ना. लाव.
उभा राहा
सगळ्यांनी उभं राहावे.
उभा राहा आरतीला एकदा.
पायात कोणतं विवाह.
कुणाल.